नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी हक्काचे युट्यूब चॅनल Journey With Nikhil मध्ये. आज आहे होळीचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना फाग पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आहे थेट वाशिष्ठी नदीतून दर्शन देतो तुम्हाला. माझ्यासोबत निहार, मागे आहे मंदार. पोहायला आलोय खूप दिवसांनी, मस्त एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, जबरदस्त आहे बघा फाग पंचमी. मित्रांनो, फाग पंचमी सुरू झाली आहे, त्याचीच तयारी आता आहे भैरी मंदिराजवळ. आणि भैरीचे ढोल हे पहिल्या पंचमीसाठी म्हणजे फाग पंचमीसाठी आलेत. आणि हे बघा इकडे होळीची तयारी सुरू आहे. आता होळी लागेल थोड्या वेळात. चिपळुणातील मानाची पहिली होळी म्हणजे आपल्या जुना काळभैरवची होळी, त्याचा आज अनुभव घेणार आहोत. ए शिवा! मित्रांनो, तयारी तर जोरात सुरू आहे. मेन माहोल आहे ना तो आपल्या पारंपरिक ढोलमुळे झालाय, जबरदस्त. काय म्हणतो ओमकार?
थांबा ये थांबा.
मित्रांनो, भैरीचा होम तर लावून झाला आणि आता आलोय आपला आदित्यचा वाढदिवस आहे. मगाशी जसं बोललो, आदित्यच्या वाढदिवसाला केक घ्यायला आलोय. आपल्यासोबत साई आणि आपले चिपळूणातील फेमस फोटोग्राफर व्हिडिओग्राफर रोहित. चला केक कापून येऊया. भावा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. आणि हा आपल्या एकविरेचा पहिल्या दिवशीचा फाग पंचमीचा होम. नाही, शांततेत आहे, शांततेत आहे.